मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी हा दुसऱ्या महायुद्धातला काळ दर्शवून असणारा मराठी कॉमेडी सिनेमा आहे. आकर्षक कथानक आणि प्रशांत दामले, वैभव मांगले यांच्या उत्कृष्ट अभिनयाने हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीस सज्ज आहे. चित्रपटाची सुरुवात एकोणीसशे बेचाळीसमध्ये घडणाऱ्या कथेने होते, जेव्हा ॲडॉल्फ हिटलर अनावधानाने त्याचे विमान लँडिंग करतो आणि तो चक्क बोंबिलवाडी गावात पोहोचतो. आपण इथे आल्याची खबर कोणालाही लागू नये यासाठी तो हिटलर स्थानिक पोलीस स्टेशनमध्ये साठवलेल्या ट्रंकमध्ये लपून राहतो. दरम्यान गावात वैभव मांगले यांच्या नेतृत्वाखाली एक नाट्यगट ही ट्रंक नाटकाच्या तालमीला घेऊन येतो आणि हिटलर बाहेर पडतो, तेव्हा भलताच विनोद निर्माण होतो. इन्स्पेक्टर कुक आणि विन्स्टन चर्चिल यासारख्या पात्रांनी केलेली कमाल चित्रपटातील विनोद शिखरावर पोहोचवते. प्रशांत दामले यांनी ॲडॉल्फ हिटलरची एक मजेदार अतिशयोक्तीपूर्ण आवृत्ती सादर केली आहे, जी विनोदात जोरदार भर घालते. तर वैभव मांगले यांच्या अफलातून टायमिंगने विनोदाची फटकेबाजी करतो. दिग्दर्शक परेश मोकाशी त्याच्या रंगभूमीवरील नाटकाला चित्रपटांच्या स्वरूपात कुशलतेने रूपांतरित करतात. माध्यमाच्या दृश्य क्षमतेचा लाभ घेत त्याचा मूळ विनोद टिकवून ठेवतात. पटकथा जरी दूरगामी असली तरी प्रेक्षकांना तिच्या चतुर संवादामध्ये आणि विनोदी साखळीत गुंतवून ठेवते. तन्मय भिडेचे संगीत, विशेषतः शीर्षक गीत, चित्रपटास पूरक आहे, तर पार्श्वसंगीत विनोदी सारात भर घालते. सत्यजित शोभा श्रीराम यांच्या छायाचित्रणाने कोकणातील विलक्षण आकर्षण प्रभावीपणे टिपलं आहे आणि अभिजित देशपांडे यांच्या कुरकुरीत संपादनामुळे कथानकाचा प्रवाह सुरळीत होतो. निखळ विनोद पाहण्यासाठी प्रेक्षकांनी या चित्रपटाची निवड करण्यास हरकत नाही.